आज सात रस्ता येथील शिवसेना भवन या आमच्या कार्यालयामध्ये प्रणिती शिंदे यांचा पदाधिकारी सोहेल शेख आणि त्याच्या इतर साथीदारांनी गाडी घुसवून दहशत माजवण्याचा आणि दमदाटी करण्याचा प्रकार केला आणि त्यानंतर आम्ही कायदेशीर बाब म्हणून संबंधित पोलीस स्टेशनला कळवलं असता पोलीस प्रशासन हे जागेवर हजर झालं आणि ज्या पद्धतीनं त्यांनी दहशत मा माजवण्याचा प्रयत्न केला होता त्यावरती त्यांची कारवाई करत असताना त्या सोहेल शेख आणि त्यांच्या साथीदारांनी आमच्या ताई आता खासदार झाल्या आहेत, पोलिसांना बघून घेईल अशा शब्दात पोलिसांना धमकावल्यानंतर पोलिसांना आणि त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्यातील पोलीस कर्मचाऱ्यांना देखील त्यांनी धक्काबुक्कीचा प्रकार केला. यामुळे त्यांच्यावर दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामध्ये पोलिसांकडून देखील त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. खरं पाहता या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आणि हा शिवसेनेचं कार्यालय आहे. हे कुठंतरी समजून येत आहे की प्रणिती शिंदे यांना जो शहर मध्यचा लीड कमी मिळाला याचा कुठंतरी सल काढण्याचा प्रयत्न हे असे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करत आहेत. या अगोदर देखील पुनरावृत्ती झालेली आहे. सदरील कार्यालय हे माझे त्यांच्या घराच्या जवळ असल्यामुळे कुठंतरी ते त्यांच्या डोक्यामध्ये बसून किंवा त्यांना ती पचत नाही आहे, त्यामुळे हा घटना घडत आहे. या सर्व गोष्टींमध्ये प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने अतिशय व्यवस्थितरित्या सावध पाऊल टाकून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.
ती जी गाडी आली होती, धडक दिली, तो गाडीमध्ये कार्यकर्ता कोण होता?
तो गाडीमध्ये कार्यकर्ता सोहेल शेख स्वतः गाडी चालवत होता. त्याचा भाऊ मोहसिन, त्याचे वडील आणि इतर तीन ते चार साथीदार असे मिळून ते आले होते. गाडीमध्ये तिघ होते आणि बाकीचे अगोदरच या बाजूला येऊन उभारले होते. त्यांनी अचानक आले आणि मग ते गोंधळ घालायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी ऑफिसमध्ये देखील घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु परंतु मी सगळ्यांना विनंती केली की यामध्ये भाग आहे पार पाडू द्या, कारण आपण कायद्याला मानणारे लोक आहोत. या प्रकारची दहशत आता यापुढे चालणार नाही. आधीही चालत नव्हती, परंतु जो काय प्रयत्न केला, जर यापुढे असं काय झालं, कायदेशीर तर आम्ही आहोतच, परंतु भविष्यामध्ये याचे काय परिणाम होतील किंवा हे जे काय दहशत माजवण्याचा प्रयत्न या नवीन झालेल्या खासदाराकडून होते त्याचे परिणाम नक्कीच दिसतील.
गेट तोडून आत येणारा माणूस जो कोणी असेल गाडीत घेऊन, त्याला आपण अगोदर ओळखला ओळखत होतात किंवा काय तुमचं संबंध होता का?
संबंध होता का?
नाही, तो पदाधिकारी आहे असं मला माहिती आहे. या अगोदर त्यांनी या भागामध्ये आपल्या ऑफिसच्या समोर अतिक्रमण त्याचं होतं, ते अतिक्रमण पाडत महापालिकेने रितसर त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. त्याचं कारण पुढं करत त्यावेळेस देखील महापालिका प्रशासनावर त्यांनी याच प्रणिती शिंदे यांचा दबाव टाकून दोन वेळा ती कारवाई थांबवली होती, परंतु तिसऱ्या वेळेस ती कारवाई प्रशासनाकडून झालेली आहे. त्यामध्ये कुठंतरी त्यांचा कमीपणा झाला असं वाटत असल्यामुळं हा सगळा प्लॅन झालेला आहे आणि या प्लॅनमध्ये स्वतः प्रणिती शिंदे यांचा हात आहे, कारण त्यांच्या सपोर्टनीच ही सगळी गोष्ट होती आहे.
तुमचं काय नुकसान झालं आहे का काल?
काल गेट तोडलेला आहे, गेट तोडल्यामुळं काही तिथल्या भागाचं नुकसान झालेलं आहे.
इतर कार्यकर्त्यांना काय विजा?
नाही, कुणाला तसं काही दुखापत वगैरे झाली नाही, कारण ऑफिस हे पहिल्या मजल्यावर आहे, गोंधळ खालच्या मजल्यावरती झाला आणि त्यावेळी पोलीस प्रशासनही वेळेत पोचल्यामुळं पुढचा अनर्थ टळलेला आहे.
ती महत्त्वाची आहे.
या संबंधितली सर्व माहिती पोलिसांना आम्ही दिलेली आहे. C C T V footage हे आम्ही वेळेत दिलेले आहेत आणि या संबंधामध्ये आता हे जे कार्यालय आहे हे शिवसेना भवन म्हणून संपूर्ण पक्षाचं कार्यालय आहे, त्यामुळं आमच्या पक्षाच्या वरिष्ठांना देखील ही माहिती आम्ही पोहोचवलेली आहे. आता आम्हाला या अगोदर देखील दहशत करण्याचा प्रयत्न या काँग्रेसवाल्यांकडनं झाला होता. यापुढे अशा पद्धतीचं काय झालं तर ते पोलीस प्रशासन तर कायदेशीररित्या सोबत आहे, परंतु शिवसेना पक्ष म्हणून नक्कीच या बाबतीमध्ये भूमिका लवकरच घेण्यात येईल.